अरविंद अरविंदिरगोळे बोलतोय का हॅलो अरविंद शिरगुळे बोलतोय का हो अरविंद शिरगुळे अमित गोरखे बोलतोय सर सर जय लवजी जय लवजी उपोषणला बसलाय तुम्ही हो साखळी उपोषणला बसलेलं बेळ बिघडून घेऊ नका तुमचा जो विषय सर्वोच्च न्यायालयाचा अनुसूचित जाती आरक्षणाचा ठीक आहे त्यासाठी आपण भांडतोच आहोत आणि त्याचा लवकरच आपण एक त्याच महाराष्ट्र सरकारच्या मध्ये आपण एक समिती गठीत करतोय सर्वोच्च न्यायालयाच्या रिटायर्ड न्यायाधीशाची आपल्याचा विषय होता आणखी आपल्या सर साहित्य रत्न लोकशाही राण्णाभोसाठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावाची पण शिफारस होईल शासनाकडून क्रांती गुरु आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी हो हो बघा तुमचं जे विषय आहेत आपले विषय माझे विषय आहेत मी स्वतः तर हे करतोच आहे हो विशेत, विशेत। ते हो मला पत्रही हो, द्या फक्त तुम्ही लवकरात लवकर उपोषण सोडवा हे करू नका तब्येत बिघडून जाईल तुमची आपण हे सगळे विषय लवकरच मार्गी लावतोय भारतरत्नाचा विषय महाराष्ट्र शासनाकडनं आपण केंद्राला प्रस्ताव लवकरात लवकर पाठवण्यासाठी प्रयत्न आहे निवडणूक आहे लक्षात घ्या निवडणूक आहे आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या तोंडावर हे लगेच विषय होणार नाही त्यामुळे पहिली तब्येत आणि बाकी सगळं काही ठीक आहे तुम्ही माझ्या संपर्कात राहा आपण हे सगळे विषय करू आणि उपोषण ताबडतोब सोडा